MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
महा एनजीओच्या वतीने महिलांना सन्मानित करणं पद्मश्री राहीबाई पोपेरे यांनी प्रेरणादायी विचार व्यक्त केले. माझे मातीतली पाय मातीतच राहणार असून मी नावाने मोठे झाले तरी शेतीचे नाते कधी सोडणार नाही. आतापर्यंत अनेक पुरस्कार प्राप्त झाले. पुरस्कार हा मला मिळाला नसून माझ्या कामाला मिळाला आहे. देशी विदेशी पैशांच्या बँका तुम्ही बऱ्याच पाहिल्या, आता एकदा तरी देशी बियांची बँक पाहायला माझ्या गावाला या, अशी विनंती त्यांनी केली आहे. देशी बियाणे आणि त्यांचा प्रयोग हे सर्व मी शेतकऱ्यांना दाखविले. मात्र प्रारंभी लोक माझ्यावर टीका करायचे, नाव ठेवायचे. समाजासाठी काहीतरी करायचे असे लहानपणापासूनच वाटत असे. आपल्याला लिहिता वाचता येत नाही, मग आपण समाजासाठी कसं काम करायचं हा प्रश्न पडायचा. घरची परिस्थिती गरिबीची होती, त्यामुळे काम करावे लागत असे. पुढे मुलाने 10वीनंतर शाळा सोडली, तोही कमवू लागला. मी ऊस तोडणी कामगारही होते. कारखाना बंद झाला की घरी येत असे. हाताला काही काम नसायचे, मग मी रोपे तयार करू लागले. हे काम 5 वर्ष केले. पुढे बचत गटातील महिलांना 1-2 रोपे भेट द्यायचे, अशी सुरुवात झाली. करवंदीची रोपं असायची. ही रोपं पाहून लोक हसायचे, कारण आमच्या इकडे करवंदीची झाडं खूप आहेत. पुढे बायफ संस्थेला जोडले गेले. त्यानंतर मी शेवगा, कडीपत्ता, हदगा, लिंबू, पपई अशी रोपं तयार केली. त्यानंतर हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेऊ लागले. मात्र वाण खरेदी करायला पैसे नसायचे म्हणून महिलांना रोपे देऊ लागले. अजूनही मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेते. आता मात्र देशी रोपांच्या बियाची पाकिटं वाण म्हणून देते. येथे आलेल्या सर्व महिला महाराष्ट्रातल्या विविध भागातील आहे. आपल्या गॅलरीत, बंगल्यापुढे घरातील एखादी फरशी काढावी, पण घरातला भाजीपाला घरातच पिकवावा असे त्या म्हटल्या. MAHA NGO FEDRATIONने विविध क्षेत्रातील महिलांना एकत्र करून खूप मोठे काम केले आहे. MAHA NGO सोबत जोडल्याचा मला विशेष आनंद वाटतो, असेही मत त्यांनी व्यक्त केले आहे.
MAHA NGO FEDERATIONच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.